प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यासाठी अनेक जण व्यायाम करतात. सकाळी मॉर्निंग वॉकला जातात. विटामध्ये सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या रामचंद्र परमानंद मेत्रे यांना वाहनाने धडक देऊन जखमी केले. उपचारासाठी त्यांना विटा येथील ओम श्री हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. सदर अपघात करणारी व्यक्ती ही अज्ञात असून त्यांना ठोकरल्यानंतर ती व्यक्ती न थांबता पळून गेली. याबाबत समजलेली माहिती अशी की रामचंद्र परमानंद मेत्रे हे विवेकानंद नगर विटा येथे राहत असून रोज सकाळी कराड रोडवर मॉर्निंग वॉकसाठी जातात. नेहमीप्रमाणे ते आज मॉर्निंग वॉकला गेले असता पाठीमागून येऊन गाडी नंबर MN 12 RY 3100 या वाहनाने त्यांना जबर धडक दिली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले व उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. याबाबत त्यांचा मुलगा श्री स्वप्नील रामचंद्र म्हेत्रे यांनी फिर्याद दाखल केली आहे. यापूर्वीही मायणी रोड, खानापूर रोड येथेही अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत. आमच्या TG news चॅनलच्या वतीने मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्या लोकांनी चालताना आपल्या उजव्या बाजूने चालावे, म्हणजेच विरुद्ध दिशेने चालावे असे आवाहन करण्यात येत आहे. यामुळे अशा प्रकारच्या अपघाताचे प्रमाण कमी होऊ शकते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.